नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे वालाची आमटी. वाल भिजत घातल्यापासून त्याला मोड येईपर्यंत, त्याशिवाय त्याची आमटी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ मी बनवला आहे. काही टिप्ससोबत हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपी बघूयात. मी इथे घेतलं आहे एक वाटी वाल. हे वाल मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहोत. वाल चांगले बि बुडेपर्यंत आपल्याला ह्याच्यात पाणी वापरायचं आहे. अगदी तीन ते चार तास हे वाल भिजत ठेवूयात. त्याशिवाय तुम्ही एक रात्र जरी ठेवलात तरी काही हरकत नाही. वाल छान भिजल्यानंतर असे टुम्म फुगल्यानंतर आपण याच्यातले पाणी काढून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्या पोटाला सोसवेल इतपत कोमट पाणी करून आपण याच्यामध्ये घालणार आहोत, जेणे काय होईल, वालाला चांगले मोड येतील. याचं पाणी पूर्ण गार होईपर्यंत ठेवू नका, त्या नाहीतर त्याचे मोड चांगले येणार नाहीत. त्यानंतर आपण हे सर्व पाणी गाळून घेऊयात व एका डब्यामध्ये हे सर्व वाल एकत्र करून घेऊयात. त्यामध्ये एखादा कॉटनचा कपडा घालून बंद करून घेऊयात व हे एक रात्रभरासाठी असंच ठेवून देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघू शकताय वालाला छान असे मोड आलेले आहेत. हे वालाला मोड आलेले त्याचं कवर कसा काढायचा, तर त्यासाठी वाफ येईपर्यंत पाणी गरम करून घेऊयात व ह्या वालांमध्ये टाकूयात, जेणेकरून त्याच्यामध्ये हे पाणी टाकल्यानंतर वालाचा कवर काढण्यासाठी सोपं जातं. अगदी पाच मिनिटानंतर आपण याचे साल काढायला घेऊ. मोड आलेला भाग व त्याचा पाठीमागच्या भागाला चिमटा देऊन आपला आपल्याला त्याचा कवर काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही याचे साल काढून घ्या. वरण डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची वालाची आमटी एक वेळ नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. गरम पाणी घातल्यामुळे त्याचं साल काढायला जास्त वेळ लागत नाही, तर लगेचच असं साल काढून होतं. त्यानंतर याला आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. वालाला डाग पडलेले असतात, काही वालांना होल असतात, हे असं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे.
या आमटीसाठी लागणारं वाटण आपण इथे घातलं आहे अर्धा कांदा, सात ते आठ लसूण पाकळ्या व एक चमचा जिरं वापरलं आहे. याचं बारीक वाटण करून घेऊयात. पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये टाकले मी अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलल्यानंतर टाकूया दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला आहे मी. हा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालतोय कांद्याचं वाटण. हे वाटणसुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर याच्यात घालूया अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा हिंग. त्यानंतर आपण याच्यामध्ये वाल घालणार आहे. हे वाल चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचं व हिंग याचं कोटिंग या वालांना होईल. या वालाला एक उग्र असा वास येतो. आपण मोड काढायला ठेवले असतात त्याच्यामुळे याला एक उग्र असा वास येतो. तो उग्र वास जाण्यासाठी आपल्याला कच्चा कांदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा उग्र वास कमी होतो. चांगलं तेलात परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे लाल तिखट. दोन चमचे लाल तिखट घालते मी. हे सुद्धा छान परतून घेऊयात. अगदी तेल सुटेपर्यंत याला परतूयात. याच्यामध्ये घालूया आपण गरम पाणी, जेणेकरून वाल लवकर शिजतील व त्याला छान तरीसुद्धा येईल. त्यानंतर घालूयात थोडीशी चिंच. वालाला उकळी येते तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊयात. इथे मी घेतलं आहे एक वाटी ओल्या नारळाचे काप व हे मिक्सरला बारीक करून घेतले. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन अगदी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ही खोबऱ्याची पेस्ट आपल्याला या डाळीमध्ये ओतायची आहे. याला छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण हे वाटण ओतून घेऊयात. हे वाटण ओतून झाल्यानंतर अगदी मंद गॅसवर दहा ते बारा मिनटं छान शिजून देऊयात, जेणेकरून वालाची पूर्ण टेस्ट ह्या आमटीला उतरेल आणि अगदी छान होईल. त्यानंतर आपण याच्यात घालूया चवीनुसार मीठ. आपली आमटी तयार आहे. वरण डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वरणाची आमटी एक वेळ नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.